Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्याच्यामुळे माझ्या भोपळ्याच्या पानावर नागाळीचा प्रादुर्भाव नाही किंवा किडीचा प्रादुर्भाव नाही. लावल्यानंतर साधारणतः 1 महिन्याचा प्लॉट झाला. आणि आत्ता सध्या फ्लावरिंगमध्ये आणि स्टेजिंगमध्ये म्हणजे इतका फास्ट रिझल्ट मला अजूनपर्यंत तरी भेटला नाही.
एक नंबर रिझल्ट आहे रामा ॲग्रोचा. पहिले जी मी कीटकनाशक वगैरे रासायनिक खत वापरत होतो
फवारणी कमी झाली,
हा हा
त्याला मला कष्ट भरपूर करावं लागायचे आणि तुमचे जे प्रॉडक्ट वापरले मी त्यातनं मला जवळजवळ माझ्या हिशोबाने 50% माझे कष्ट कमी पडले मला ह्या रामा ॲग्रोमुळे.
बर, कशामुळे?
ही जैविक तुमची जी प्रॉडक्ट आहेत
कीड वगैरे नाही, नागाळीचा कुठं प्रादुर्भाव नाही आपल्याला, रसशोषक किडी नाही महत्त्वाचं, ते महत्त्वाचं. आणि शेजारी शिवाय आम्हाला इथं गुऱ्हाळा असल्यामुळं तर जास्त रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होतो, पण त्याचा सुद्धा आम्हाला इफेक्ट झाला नाही गुऱ्हाळाचा पण.
काहीच काहीच इफेक्ट नाही.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आले आहोत नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर हा प्लॉट आहे श्री मुलानी साहेब यांचा. तर त्यांनी हा प्लॉट आहे की नांदगाव केडगाव रोडला त्यांनी रोप लागण करून फक्त 30 ते 35 दिवस झाले शेतकरी मित्रांनो या प्लॉटला. तर या नांदगाव या गावी आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी श्रीयुत रमेश खळदकर हे रासादेवी एंटरप्राइजेस या माध्यमातून काम करतायत. त्यांनी आपल्या मुलानी साहेबांना जी ट्रीटमेंट दिली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी राम ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी आहे. रासा एंटरप्राइजेस या माध्यमातून हे भोपळ्याला मग आपले रामा ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. त्या प्रोडक्टचे पानाची साईज बघा कशी आहे, फुलं आता सेटिंगला आल्यात आणि मुलानी साहेबाचा प्लॉट या नंबर 1चा प्लॉट दिसतोय आणि रिझल्ट नंबर 1 आलाय त्याला. चला त्यांच्याकडून जाणून घेऊ काय काय वापरलं ते.
त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव पप्पू इनुस मुलानी. मी नांदगाव येथे केडगाव रोडला माझा प्लॉट आहे. मी सध्या सुरुवात रूट मॅजिक आणि रामा गोल्ड याची ड्रिचिंग घेतली होती.
रूट मॅजिक आणि रामागोल्डची ड्रिचिंग घेतली होती. नंतरून मी निमकरंज आणि घटमुट निम याची मी फवारणी घेतली. म्हणजे त्याच्यामुळं माझ्या भोपळ्याच्या पानावर नागाळीचा प्रादुर्भाव नाही किंवा किडीचा प्रादुर्भाव नाही. आणि नंतर आत्ता मी एक 4 दिवसापूर्वी ज्ञानशक्ती आणि परत रूट मॅजिकची एक पुडी असं ड्रिपद्वारे सोडलं त्याला.
ह्या प्लॉटला किती दिवस झाले आता?
आता मी हे बी नर्सरीत दिलं होतं ॲक्च्युली. त्यातून मला 10 ते 12 दिवसांनी म्हणजे 15 जूनच्या मापात नर्सरीत दिलं होतं मी. त्याच्यानंतर मी 10-12 दिवसांनी मला नर्सरीतून ते रोप मिळालं.
हां,
मी साधारणतः 15 जुलै किंवा इथं जवळपास लागवड केली. तर त्याच्यानंतर लावल्यानंतर साधारणतः 1 महिन्याचा प्लॉट झाला
हा, म्हणजे रोप लागवड झाल्यानंतर आज 30
लावले
रोप.
ते 35 दिवस झालेले आहेत.
35 दिवसाचा प्लॉट आहे.
हो. आणि आत्ता सध्या फ्लावरिंगमध्ये आणि स्टेजिंगमध्ये म्हणजे इतका फास्ट रिझल्ट मला अजूनपर्यंत तरी भेटला नाही.
मग प्रॉडक्टचा रिझल्ट आहे.
हो,
तुम्ही सुरुवातीला काय वापरलं?
सुरुवातीला मी रूट मॅजिक आणि रामागोल्ड वापरला.
हां, त्याचा रिझल्ट किती दिवसात आला?
त्याचा रिझल्ट 2 ते 3 दिवसात रिझल्ट मिळाला.
कसं प्रोडक्ट कसं काय?
प्रोडक्ट एकदम मस्त आहे, म्हणजे काहीच अडचण नाही. कोणी बी सगळ्यांनी वापरण्यासाठी, शेतकऱ्यांनी वापरण्यासाठी काहीच वापर हरकत नाही.
तर काहीच वापराय हरकत नाही.
तुम्हाला बी फ्लॉवरला दिलं तर प्रोडक्ट हे, तुम्हाला
हो हो,
त्यांची ओळख काय?
त्यातला काय रिझल्ट आला?
एक नंबर रिझल्ट आहे रामा ॲग्रोचा. तुम्ही मला सुरुवातीला म्हणजे आपल्याला एवढा अनुभव नव्हता, पण तुम्ही सांगितल्यामुळे मी जे घेतलं प्रॉडक्ट तुम्ही दिलं ते मी घेतलं आणि तुम्ही दिलेलं प्रॉडक्ट नेमकडो आणि करंज तेल आणि ती
निमकरंज आणि घटमुट निम.
स्टीम ग्रो
स्टीम ग्रो घटमुट लिंब आणि ती टॉनिक कुठलं होतं
आणि रामा गोल्ड.
निमकरंज, रामागोल्ड, टिंबू.
स्टीम गो, त्यांनी एकच नंबर रिझल्ट आला आपल्याला फ्लावरला.
रामागोल्ड
आणि मी इथून मागं भरपूर फ्लावरचे पीक मी माझं कंपल्सरी असतं, फ्लावरचं पीक मी करतो आणि आत्तापर्यंत मला कुठल्याही पिकाला एवढा रिझल्ट मिळाला नाही.
रोपं किती लावले होते आपली?
आणि माझी वावरात मी 7,500 रुपये लावले.
7,500 रोपाला किती ॲव्हरेज निघालं?
साधारण मला बघा 55 ते 60 दिवसात 7,500 रोपाला मला 11 टन फ्लावर निघली आणि त्याला चांगल्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी रेट मिळाला माझा. सरासरी 25 रुपये किलोने ते फ्लावर माझा पुन्हा मार्केट इथे गेला.
टोटल रक्कम किती झाली?
आता कमी तसं एवढे मी टोटल मारलेले नाही, पण 25 रुपये किलोने मला रेट मिळाला शेवटपर्यंत 11 टन.
25, साधारण 11 टन म्हणलं तरी 2-2.5 लाख रुपये साधारण होऊन
हो हो, आरामशीर झाले.
उत्पन्न मिळाले
गेले.
आणि त्यातनं साधारण आणि कमी खर्च झाला.
कमी खर्चात.
इथून मागं जी मी खर्च करत होतो मला साधारण 22 ते 23 हजार रुपये खर्च यायचा.
हा,
आणि आता हे रामा गोल्डचे प्रोडक्ट वापरल्यापासून माझा निम्मा खर्च कमी झाला जवळजवळ.
बर. आणि रिझल्टही जबरदस्त आला.
रिझल्ट बी एक नंबर रिझल्ट आणि मला स्वतःला कष्ट बी कमी पडले. पहिले जी मी कीटकनाशक वगैरे रासायनिक खत वापरत होतो
फवारणी कमी झाली
हां हां.
त्याला मला कष्ट भरपूर करावं लागायचे आणि तुमचे जे प्रॉडक्ट वापरलं मी त्यातनं मला जवळजवळ माझ्या हिशोबाने 50% माझे कष्ट कमी पडले मला ह्या रामाग्रोमुळे.
बर. हां. कशामुळे?
हे जैविक तुमची जे प्रॉडक्ट आहेत ह्याच्यामुळं मला बरेचसे म्हणजे हे झालं, फरक जाणवला त्यातनं आणि रिझल्ट बी एक नंबर.
बर बर. Okay okay.
आणि थोड्या दिवसात, शिवाय थोड्या दिवसात
थोड्या दिवस. किती दिवसात बदल जाणवतो पिकात?
8च दिवसात सुरुवात झाली.
होय ना?
हो, मी निमकडो आणि करण तेल हे कंपल्सरी प्रत्येक हाताला वापरलेले आत्तापर्यंत.
बर. तर कुठं आळी प्रादुर्भाव कुठला काय?
अजिबात कसलीच नाही. पहिली माझी इथून मागचे जे प्लॉट केले त्याला हिरवी आळी माझी प्लॉटमधून गेलीच नाही आणि ह्या वर्षी चालू पिकाला मी निमकरण ते वापरले तर मला हिरवी आळी ही नजरच पडली नाही.
हां. आणि माशीचा एक विषय काय मागाशी म्हणले
आणि
पांढऱ्या माशीचा
होते?
पांढऱ्या माशीचं इथून मागं इतकं गोंगट होतं की ते हटतच नव्हतं.
हां. बर
आता हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं ती नजरच पडलं नाही पांढरी माशी आत्तापर्यंत शेवटपर्यंत.
बर बर. म्हणजे तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
माझं सगळं शेतकऱ्यांना सांगणं हेच आहे, हा निमकरंज आणि घटमुट ऑइल हे शेतकऱ्यांनी जरूर वापरा. आणि ह्याचे रेट बी अगदी रिजनेबल आहेत. बाकीचे जे तुमचे कीटकनाशकांचे रेट आहेत त्याच्यापेक्षा जवळजवळ माझ्या हिशोबाने 70% 30% कमी आहेत.
हे आता जे बोलत होते शिवाजी फरतडे काय, हा नांदगाव, त्यांनी फ्लोअरला आपण त्यांना सगळी ट्रीटमेंट दिली होती रामा ॲग्रोटेक प्रोडक्टचे वापरले आणि त्यांचा प्लॉट त्यांनी सक्सेस केला आहे.
हा
आता तुम्ही तुमचा प्लॉट तर सक्सेस केला आहे, हां, ह्या मुलांच्या प्लॉटमध्ये आल्या ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय बदल, प्लॉट कसा वाटतोय?
हो हो, खूप मोठा बदल वाटतोय मला. मी आत्तापर्यंत ह्या शेतकऱ्याच्या मुलांनी साहेबांचा आणि माझा सारखा संपर्क असतो आणि मी आत्तापर्यंत इथून मागे त्यांची कायम तरकारी असते, पण त्यांचं आत्तापर्यंत जी वेलवर्गीय पीक आहे, दोडका करतात ते, भोपळा करतात, पण मला आत्तापर्यंत त्यांचं असं पीक कुठलंही दिसलं नाही.
हां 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 हां.
हे पहिल्यांदाच त्यांनी रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरल्यापासून मला त्यांचा भरपूर म्हणजे रिझल्ट जाणवतोय.
ह्याच्या आधी दोडक्याचा प्लॉट केला होता उन्हाळ्याचा आपण ह्या मुलांनी साहेबाचा, ते बी तुम्ही जवळून बघितला होता, त्या प्लॉटला कसं काय रिझल्ट वाटला?
हां हो, एकच नंबर आहे, एकच नंबर, एकच नंबर.
हां
रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यापासून
हां
तरी बरं का, आपण दोडक्याला आहे ना निम्म्यातूनच वापरलं होतं
त्यांच्या दोन्ही
हां, निम्म्यातूनच वापरलं होतं, मग कसा तुम्हाला रिझल्ट वाटला?
शेड्यूल ते, पण एक नंबर रिझल्ट बसला होता आपल्याला त्याचा बी.
हां
कारण आपण हे क्षेत्र थोडक्यात 20 गुंठे म्हणजे 10 पॉईंट, तर त्याच्यात मला 250 ते 300 किलो माल डेली रोजचा भेटायचा त्यात दोडक्याचा.
हां हां, रोजचा निघाला. किती महिने प्लॉट चालला होता आपला?
तो दोडक्याचा प्लॉट माझा 3 महिने चालला.
हां, दोडक्याला जैविकच्या आपण जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले त्याच्यात तुम्हाला रेट काय मिळायचा
आणि हां,
मार्केट
दोडक्याला मार्केटमध्ये?
मार्केट मला त्यावेळेस 60-70 रुपये भेटला प्रति किलो, 60-70 रुपये भेटला.
प्रति किलो. हां हां.
इतरांच्या पेक्षा
हे तर
इतरांच्या पेक्षा म्हणजे
म्हणजे काही फरक जाणवत होता.
इतरांपेक्षा काय रेटमध्ये गिराईक तुम्हाला जास्त मटेरियल तुमचं उचलत होतं का बाकीच्यांचं उचलत होतं जास्त?
फरक आहे ना, म्हणजे
हा, म्हणजे क्वालिटी असेलच ना, शेवटी क्वालिटी होतीच
मग क्वालिटी तुम्हाला.
म्हणजे क्वालिटी होतीच नाही याची बी.
ना.
हां. आता हे भोपळ्याचा बी तुम्हाला स्टेजिंग बिजिंग कसं काय वाटतंय, झालंय रिझल्ट?
छान झाले, खूप छान झाले.
हां. आता किती दिवसात भोपळा चालू आहे ना आपला?
एक 8 ते 10 दिवसात म्हणजे चालूच होईल हा प्लॉट.
हां
म्हणजे आता फ्लावरिंग आणि सेटिंगच्या स्टेजला आहे, म्हणजे 8 ते 10 दिवसात चालूच होईल आपलं प्लॉट.
हां. ठीक आहे. सेटिंग बघा, सेटिंग कसं आहे बघा.
ते येऊ दाखवा इथं प्रोडक्ट माल लागलेला आहे.
पुढं जिथं माल आहे तिथं
हां.
शे फ्लावरिंगचं सेटिंग, पानांची
पानांची वाढ दाखवा, पानाची लय मोठा फरक आहे.
पानाची यांची वाढ
नाही
शे हो का,
जबरदस्त,
नाही, लय मोठा, तिथं काही विशेष नाही राहिलेला. नागाळीचा प्रादुर्भाव नाही कुठं किंवा काही नाही, असं
काही दिसत नाही अजिबात.
किडीचं नाही, म्हणजे दुसरं कीड वगैरे नाही, नागाळीचा कुठं प्रादुर्भाव नाही आपल्याला, रसशोषक किडी नाही महत्त्वाचं, ते महत्त्वाचं.
किडीचे किडी नाही.
आणि शेजारी शिवाय आम्हाला इथं गुऱ्हाळा असल्यामुळं तर जास्त रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होतो, पण त्याचा सुद्धा आम्हाला इफेक्ट झाला नाही गुऱ्हाळाचा पण.
हो, काहीच काहीच ना, काहीच इफेक्ट नाही. हो, म्हणजे रिझल्ट ह्या प्रॉडक्टचे एकच नंबर आहे, एकच नंबर आहे आणि
आहे एक नंबर बसतोय. शेतकरी मित्रांनी रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला काहीच हरकत नाही.
काहीच अडचण नाही. तरकारी पिकावर, कुठल्या सगळ्या पिकावरती चालतं, म्हणजे असं काही नाहीच की बुवा तरकारीच वापरावा किंवा काही नाही. ऊस हा सुद्धा एक नंबर रिझल्ट त्याचा आहे.
हो हो आहे ना.
आणि तरकारीला फ्लावर झालं, टॅमॅटो झालं आणि भोपळा झालं, एकच नंबर रिझल्ट आहे. आता माझ्या स्वतःचा बी माझ्या भावाचा प्लॉट आहे भोपळ्याचा आणि दोडक्याचा, त्याला सुद्धा आपण हेच वापरतोय.
शे बघा ही सेटिंग कसं काय आहे.
आता हे सेटिंग हे माल किती दिवसात निघणार?
शे 8 ते 10 दिवसात चालू झालं.
चालू आहे.
चालू.
ते प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
खूप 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 समाधानी, कारण खर्चच कमी होतोय म्हणलं, आहे का नाही?
हा,
एकदम लय खर्च म्हणजे 50% खर्च कमी आणि मेहनत सुद्धा कमी.
खर्च कमी, 50% खर्च आमचा कमी होतोय, मग त्याच्यामुळे आम्ही समाधानी होणारच ना, शेतकरी समाधानी होणार.
आमची मेहनत लय म्हणजे लय बचत झाली
शेतकरी समाधानी म्हणजे कंपनी समाधानी.
ह्या दुराचे इतके परिणाम.
एवढ्या दूषित वातावरणात हा प्लॉट म्हणजे इतका सक्सेस झालाय, चांगला झालाय.
हा, ते सक्सेस झालाय ह्या प्रॉडक्टमुळं. म्हणजे आम्हाला
रासायनिक नाही इथून मागे केला, आता मागं आपण टमाटा केला तुम्ही रासायनिकवर, त्याचा काय रिझल्ट झाला? तो तर गुऱ्हाळापासून लांबच होतो.
आहे बरोबर आहे.
नाही, भोपळ्याचं बी होता ना मागच्या वरील, भोपळ्याचं सुद्धा होता, पण तेव्हा वापरलं नव्हतं हे,
भोपळ्याचा आता गेल्या वर्षी
हा,
तर नव्हता रिझल्ट असा.
गेल्या वर्षी नव्हतंच ना आपल्याला ते.
हा, असं रिझल्ट मिळालाच नव्हता ना गेल्या वर्षी.
ते इथं नव्हतं.
पण आत्ता हे तुमचं जे प्रॉडक्ट आलं ना, इथून पुढं तुमचं जे प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली ह्या प्लॉटला, तर एकच नंबर रिझल्ट मिळाला आहे.
हां हां.
ह्या आपले जोडीदाराचे ते माझा आणि यांचा सारखं सारखं संपर्क असतो.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता या प्रॉडक्टविषयी?
बाकीच्या शेतकऱ्यांनी म्हणजे रामा ॲग्रोटेकचे हे जे प्रोडक्ट आहेत,
हां,
जैविक उत्पादन आहेत
जैविक उत्पादन, रासायनिक नाही, ते जैविक उत्पादन आहे, तर ते जर समजा वापरले, वापरावाच आणि त्यांचा जवळपास 30-40% खर्च कमी होईल.
वापरावाच.
म्हणजे रासायनिकच्या तुलनेत 30-40% खर्च रामा ॲग्रोटेकने कमी करतोय.
रासायनिकच्या त्यांना. हां हां,
आणि उत्पन्न वाढतं.
उत्पन्न वाढतंय.
उत्पन्न रासायनिकपेक्षा जास्त देतोय आणि कष्ट कमी आणि हा
हो, आणि कष्ट बी कमी पडतात, जीवाला धोका नाही. शिवाय हे कीटकनाशकाच्या फवारण्या करायच्या, तोंडाला बांधा, हाताला बांधा, नाकाला बांधा, हो तसं ह्याला काहीच नाही, प्रॉब्लेम नाही.
काहीच म्हणजे अडचण नाही काय.
तोंडाला नाही बांधलं तरी चालतं.
आणि सगळे प्रोडक्ट सगळे लिक्विड फॉर्ममधले सगळे सोडायला, त्यामुळं बोजे घेऊन तुम्हाला काही
हां,
आपलं आपलं पण बरं, आपलं पण.
टाकायचं नाही, तुम्हाला काय बोजे घेऊन टाकायचं नाही.
हां बरोबर.
घ्या का पाठी हातात गम्याला टाकीत चला.
हो, नाही काय नाही काहीच नाही,
एक वेळ बॅरलमध्ये कालवलं की तुम्हाला
तसं काय नाही, तसलं बी काय. हा, ड्रीपद्वारे तुम्ही सोडू
एकदम सोपं.
ते तुमचं ते कष्ट कमी झाले.
शकता किंवा
हो, एकदम सोपं, एकदम
हां
फवारणी घेऊ शकता, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
एकदम सोपं, एकदम.
हां. शेतकरी मित्र हो, हे जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेत ह्या प्लॉटला आतापर्यंत वापरले, ह्याच्यात आता रिझल्ट आहे. अजून पुढल्या 15 दिवसात फळ चालू होईल, त्या टायमाला अजून किती रिझल्ट येतोय पुढल्या भागात भेटू आपण.
पुढील 15 दिवसांनी परत.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.